आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune. Survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री क्षेत्र वीर या ठिकाणी श्रीनाथ म्हस्कोबा व आई जोगेश्वरी यांचा हळदी समारंभ संपन्न. सोमवार दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता पूजा होऊन मुख्य गाभारा बंद करण्यात आला. नंतर सहा वाजता मुख्य गाभारा दर्शनासाठी खुला करण्यात आला. सकाळी देवाला अभिषेक घालण्यात आला. दुपारी दोन वाजता दुपारती होऊन मुख्य गाभारा बंद करण्यात आला व तीन वाजता देवाचे मानकरी समस्त राऊत मंडळी देऊळवाड्यात आले. वाजत गाजत देवाची हळद मंदिरात आणली. विधिवत पूजा होऊन पोशाख व फुलांची मंडवळी देवाला बांधण्यात आली. श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्टमार्फत यात्रा नियोजनाची संपूर्ण तयारी झाल्याचे सांगण्यात आले. तसेच उद्या देवाच्या लग्न सोहळ्याची संपूर्ण विधिवत तयारी चालू असल्याचे विश्वस्त खजिनदार धोंडीबा धुमाळ यांनी सांगितले. समस्त मानकरी राऊत, ग्रामपुरोहित मुकादम पाटील गुरव यांच्या सुवासिनींच्या वतीने दुपारी साडेतीन वाजता देवाला हळद लावण्यास सुरुवात झाली. सर्व ग्रामस्थ महिला तसेच बाहेरून आलेल्या महिला भाविकांनी मंदिरात देवाला हळद लावण्यासाठी गर्दी केली होती. सायंकाळी सात वाजेपर्यंत देवाला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी मुकादम पाटील, ग्रामस्थ, मानकरी, दागिनदार, सालकरी, विश्वस्त मंडळी याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.